जीवनात यशस्वी व्हायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, समाजात आपली ओळख निर्माण करायची आहे, खूप पैसा कमवून आपली सर्व स्वप्न पूर्ण करायची आहे, बरोबर ना? ही आपल्या सर्वांची कहाणी आहे. तुम्ही काय, मी काय, आपण प्रत्येक जण जीवनात यशस्वी होण्यासाठी लढतोय, आपली सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण हा अट्टाहास करतोय. मग एवढं सगळं करत असताना देखील आपल्या पदरात कायम निराशाच पडते. किती दिवस झाले, किती महिने, किती वर्ष झाले आपला प्रयत्न चाललाय, पण भेटत मात्र काहीच नाही. रोज उठून नवीन प्रयत्न करतोय, पण हातात मात्र काहीच नाही. यात सगळ्यात कुठंतरी आपण थांबतो, सगळं काही सोडून देतो आणि जसं जीवन जगता येईल तसं जगण्याचा प्रयत्न करतो. बदल करण्याची इच्छा मात्र संपून जाते. पण आता निराश व्हायचं नाही. जर खरंच जीवनात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, काहीतरी मिळवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या जीवनातील समस्यांवर मार्ग काढण्याचं काम या व्हिडिओमध्ये करूयात. जर तुम्हाला यशाची पायरी चढायची असेल, जीवनातील सर्व स्वप्न पूर्ण करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे संकल्प, निर्धार आणि आपली ध्येय स्पष्ट असायला पाहिजे. आपल्याला आपल्या जीवनात काय करायचं आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, धरोन या मनी बोलिलो संकल्प, होसी तरी बाप सिद्धी नाही. आपला संकल्प एवढा पक्का असायला पाहिजे की तो मनात धरून देवाला सुद्धा म्हणायचं, आता तू माझा बाप आहे, माझ्या जीवनाचा हा संकल्प मनात ठेवला आहे, त्यामुळे आता तुला हा संकल्प पूर्ण करावाच लागेल. आपलं ध्येय एवढं स्पष्ट हवं की देवाला देखील वाटलं पाहिजे याला आता हे सगळं देऊन टाकायला पाहिजे. त्यामुळे मनात स्पष्ट निर्धार ठेवा की जे करायचं आहे ते करायचंच आहे, ते मिळवल्याशिवाय शांत बसायचं नाही. जेव्हा मनात स्पष्ट निर्धार ठेवून प्रयत्न करायला सुरुवात कराल तेव्हा अनेक लोक येतील, खूप वेळा पाय खेचण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांना फक्त एवढंच सांगायचं, माझा मज असे ठाऊक निर्धार, मला माझा निर्धार ध्येय माहिती आहे, मग तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी मी माझं स्वप्न पूर्ण करणारच, मी माझं ध्येय मिळवणारच. त्यामुळे राजा हो, जर जीवनात तुम्हाला काही कमवायचं असेल, सफल व्हायचं असेल तर आपला निर्धार स्पष्ट ठेवा, आपल्या जीवनातील ध्येय स्पष्ट करा आणि त्याच्यावर ठाम राहा, तरच यशस्वी व्हाल. आणि ध्येय ठरल्यानंतर मग मात्र कोणीही आला, मग साक्षात यम जरी आला तरी त्याला सांगण्याची ताकद मनात ठेवा की मी माझ्या जीवनाचं ध्येय पूर्ण झाल्याशिवाय येणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.